माझे नाव आयुष आबासाहेब मोरे. मी इयत्ता चौथीचा पाचगणीचा विद्यार्थी. ह्या प्रस्तुत व्यासपीठावरील माझ्या भाषणाचा विषय मांडतो स्वराज्य रक्षक संभाजी महाराज. पाठीवर तुफान घेऊन जे वादळ सह्याद्री अनुभवले, यांचा पराक्रम पाहून इंद्रायणी भीमादी भरल्या, यांचं नाव ऐकताच त्या औरंग्याला सुद्धा घाम फुटायचा, यांच्या डरकाळीने ते दिल्लीचे तख्त सुद्धा हादरायचे, असे रणमर्द शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मित्रांनो, आज 350 वर्ष झाली तरी सुद्धा शौर्य, पराक्रम, आत्मबलिदान म्हणताच आपल्या सर्वांना आठवतात हे छत्रपती संभाजी महाराज. कारण आभाळाची व्यापकता आणि सागराच्या थांगता यांच्या आठ कर्तृत्वाचे मेरुमणी म्हणजे स्वराज्य रक्षक संभाजी महाराज. भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ या तिन्ही काळातील युवकांचे मन, मेंदू, मनगट मजबूत बनवणारे एक प्रभावी व्यक्तिमत्व म्हणजेच संभाजी महाराज. स्वराज्यासाठीच जगायचं आणि स्वराज्यासाठीच मरायचं असं बाळच्या कडू शिवाने पाहिले, त्याच शिवाचा छावा म्हणजे संभाजी महाराज. मित्रांनो, सईबाईंच्या पोटी 14 मे 1657 रोजी पुरंदर किल्ल्यावर बाळराजेंचा जन्म झाला. परंतु बाळराजे अवघे 2 वर्षांचे असतानाच सईबाईंचा मृत्यू झाला. त्यामुळे त्यांची जडणघडण जिजामाता व शिवरायांच्या देखरेखीखाली झाली. त्यामुळे ते शरीराने दणकट आणि मनाने खंबीर बनले. मित्रांनो, शिवाजी महाराज हे सिंह होते तर संभाजी महाराज हे छावा होते. शिवाजी महाराज स्वराज्याचा पाया होते तर संभाजी महाराज त्यात स्वराज्याचा कळस बनले. वयाच्या अवघ्या 8व्या वर्षी स्वराज्य रक्षणासाठी ते मिर्झाराजांकडे ओलीत राहिले. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी आग्र्याचा थरार सुद्धा त्यांनी अनुभवला. महाराष्ट्रापासून शेकडो किलोमीटर अंतरावर असणाऱ्या मथुरेत राहिले. मित्रांनो, संभाजी महाराज सुखरूप घरी आणण्यासाठी शिवाजी महाराजांना संभाजी महाराजांच्या मृत्यूची अफवा पसरवायला लागली. म्हणजेच संभाजी महाराजांना जिवंतपणेच मृत्यूचा अनुभव सुद्धा घ्यावा लागला. मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्यातील एकही किल्ला त्यांनी पडू दिला नाही की आपल्या आरमनातील एकही जाच त्यांनी पडू दिली नाही. कावेरीच्या दुधडी म्हणून जाणाऱ्या पात्रात बडे घालून बादशाह कोट जिंकला म्हणून सर्व मराठी झेंडा फडकविला आणि तुमच्या अनुपल्ली घोड्यांच्या टापाखाली आणला. मित्रांनो, एक दोनच नव्हे तर आदिलशाही, कुतुबशाही, इंग्रज, पोर्तुगीज, सिद्धी या पाच पाच शत्रूंना बिळात कोंडून ठेवण्याचं काम हे संभाजी महाराजांनी केलं. औरंगजेबाला सलग 8 वर्ष देणारे रणधुरंधर, वीर धुरंधर, सैन्य धुरंधर म्हणजे स्वराज्य रक्षक संभाजी महाराज. मित्रांनो, एवढं सगळं केलं ते फक्त आणि फक्त आपल्या शंभूराजांनी. आबासाहेबांची इच्छा पूर्ण करण्यासाठी राज्याभिषेकाच्या अवघ्या 15 दिवसानंतरच भरार पुरत छापा घालून स्वराज्याला आर्थिकदृष्ट्या मजबूत बनवले. मित्रांनो, संभाजी महाराजांची मोठी परीक्षा तर निसर्गानेही पाहिली होती. मित्रांनो, त्या काळी अत्यंत भीषण दुष्काळ पडला. अनेक लोक औरंगजेबाला जाऊन आले. त्यामुळे स्वराज्याचा खजिना तर रिकामा होताच होता, तो सुद्धा संभाजी महाराज हे रयतेला मदत करतच होते. कारण शेवटी रयतेसाठी खजिना असतो, खजिन्यासाठी राजा नव्हे.
जो समाजाची धारणा करतो तोच खरा धर्म असतो. मानवता हाच खरा धर्म मानणारे शंभूराजे यांनी माणसांच्या खरेदी विक्रीवर बंदी घालून प्रत्येक व्यक्तीचे व्यक्तिगत स्वातंत्र्य जपले. मित्रांनो, एवढं सगळं केलं ते फक्त आणि फक्त आपल्या स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांनी. स्वराज्यापासून महाराष्ट्रापासून शेकडो किलोमीटर अंतरावर असणारा जंजिराचा सिद्धी हा स्वराज्याच्या सीमेवर असणाऱ्या रयतेला कैद करत होता. ते थांबवण्यासाठी संभाजी महाराजांनी जंजिरावर हल्ला केले. जंजिरा ताब्यात घेण्यासाठी जंजिरावर हल्ला करणारे शूर योद्धा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. जगातील पहिले बुलेट प्रूफ जॅकेट निर्माण करणारे, जगातील पहिला तोफखाना निर्माण करणारे संशोधक म्हणजे संभाजी महाराज. उसासागरात पूल बांधून डोंगर पकडून जलयोजन करणारे अभियंतक म्हणजे संभाजी महाराज. मित्रांनो, आज एखादी मुलगी बुलेट चालवत असल्यास आपल्या सर्वांच्या भोवया उंचावल्या जातात, पण त्या काळात संभाजी महाराजांनी येसुबाईंना प्रशासकाचे प्रमुख म्हणून नेमले होते. रायप्पाचा भरदरबारात सत्कार करणारे समाजसुधारक म्हणजेच संभाजी महाराज. जेवत्या पंढरपूर वारी संरक्षण देणारे धर्मरक्षक म्हणजेच संभाजी महाराज. त्यांना म्हणायला आंबा हा फळांचा राजा, पण सर्वात जास्त घाव त्याला सोसावे लागतात. अगदी त्याचप्रमाणे अंतरंग फितुरीमुळे कोकणाच्या संगमेश्वर जवळ महाराजांना कैद करण्यात आले. तेथून त्यांना बहादूरगडावर आणण्यात आले. एकीकडे आबासाहेबांचे स्वराज्य तर दुसरीकडे स्वतःचा जीव, दोघांपैकी एकाचीच निवड करायची होती आणि संभाजी महाराजांनी निवडले ते आबासाहेबांचे स्वराज्य आणि आपल्या प्राणांची आहुती दिली. जीभ कापली गेली, डोळे काढले गेले, लाडाचं साल्ट काढावं तसं अंगाचं कातडं काढलं गेलं, शरीराचे तुकडे तुकडे केले गेले, तरी सुद्धा तोंडातून एक वेदनेचा हुंकारही संभाजी महाराजांनी काढला नाही, फक्त आणि फक्त आबासाहेबांच्या स्वराज्यासाठी. मित्रांनो, मेल्यानंतर प्रत्येकाच्या शरीराची मातीच होत रे. मित्रांनो, मातीत मरणारे अनेक लोक असतात, पण मातीसाठी मरणारे खूप कमी लोक असतात. त्यातीलच एक म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. आपल्या आबासाहेबांच्या स्वराज्यासाठी वयाच्या अवघ्या 32व्या वर्षी आपल्या प्राणांची आहुती दिली. जिंकून दुनिया सारी सिकंदर इथेच रडला होता, जिंकून दुनिया सारी सिकंदर इथेच रडला होता. लाख मोलाचा राजा माझा बादशाहींशी याच मातीत लढला होता, लाख मोलाचा राजा माझा बादशाहींशी याच मातीत लढला होता. मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या तेजस्वी इतिहासाला ओजस्वी बनवण्याचं काम हे संभाजी महाराजांनी केलं. संभाजी महाराजांच्या चरित्रातून राष्ट्रनिष्ठेचा सुगंध येतो. मित्रांनो, संभाजी महाराज आपण समजून घेतलं ना तर कर्तृत्वाच्या आकाशात गरुड भरारी घेण्याचं सामर्थ्य तुम्हा आमच्या अंगी येईल. मित्रांनो, जीवनावर प्रेम करणारी माणसं ही जीवाप्रेमी असतात, परंतु मरणावर प्रेम करणारी माणसं ही संभाजी महाराजांसारखी मृत्यूवर सुद्धा विजय मिळवतात. मित्रांनो, आजकालची शहरातील मुले शरीराच्या फिटनेससाठी जिममध्ये जातात, परंतु मनाच्या फिटनेससाठी संभाजी महाराजांचे चरित्र हे नक्कीच वाचले पाहिजे. मित्रांनो, जाता जाता ह्या व्यासपीठाची रजा घेताना एवढेच बोलू इच्छितो, त्रिलोकात गाजे ऐसा तुझा ललकार, त्रिलोकात गाजे ऐसा तुझा ललकार, मृत्यूलाही नाचवणारा रोज रोज अवतार, झुकला औरंग्या आणि म्हणे कैसा हा छावा, असा मर्द मराठा पुन्हा पुन्हा जन्मावा, असा मर्द मराठा पुन्हा पुन्हा जन्मावा. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.